सातारा जिल्हा परिषद सातारा पशुसंवर्धन विभाग यांच्या जिल्हा परिषद सेस अंदाजपत्रक सन 2025 ते 26 अंतर्गत सातारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत वैयक्तिक लाभाच्या खालील योजना थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने राबविण्यात येणार आहेत. सदर योजनासाठीचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहेत, ज्यामध्ये फक्त महिलांसाठी राबविण्यात येणारी योजना म्हणजे कामधेनु आधार योजना, ज्यात एक दुधाळ गाय किंवा म्हैस जनावर 50% अनुदानावर वाटप करणे आणि सर्वसाधारण लाभार्थीस 50% अनुदानावर 5 अधिक 1 शेळी गट वाटप करणे या योजना राबविण्यात येणार आहेत. मागणी अर्ज सादर करण्याची पद्धत https://zpsatarascheme.com या लिंकच्या वेब पोर्टलद्वारे. वरील योजनांसाठी अर्जदारांनी अर्जासोबत सादर करावयाची कागदपत्रे व दिले जाणारे अनुदान इ. बाबतचा तपशील सातारा जिल्हा परिषदेच्या www.zpsatara.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. लाभार्थी निवड जिल्हा परिषद स्तरावर ऑनलाईन लॉटरी पद्धतीने निवड केली जाईल, याची नोंद घ्यावी. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 मे 2025 ते 15 जून 2025 अशी असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर विनोद पवार, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांचेकडून करण्यात येत आहे.